हॅलो एव्हरीवन, तर सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि बऱ्याच दिवसानंतर ब्लॉगमध्ये भेटतो आहे, तर कसे आहात तुम्ही सर्व ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि भरपूर प्रॉब्लेम होतो, मला ब्लॉगच करायला मिळत नाही आहे, पण सो सॉरी. मी आता यापुढे नक्की ट्राय करेन ब्लॉग बनवायचे. मी दरवेळेला म्हणते पण मला जमतच नाही, पण ह्यावेळेला मी काही बोलणार नाही, नक्की मी ट्रायच करेन फक्त. सो आजचा जो ब्लॉग आहे तर आज बऱ्याच दिवसांनी ब्लॉग करते आणि आज आम्ही चाललो आहे रॉ मटेरियलच्या शॉपिंगसाठी. तर आम्ही जे काम करतो पैठणीपासून सर्व वस्तू बनवायचं, तर त्यासाठी काही रॉ मटेरियल आम्ही खरेदी करत असतो. तर वेगवेगळ्या मार्केटला आम्ही जात असतो. तर आज आम्ही त्यातल्याच एका मार्केटला जाणार आहोत. तर तुम्हाला ब्लॉगमध्ये तो मार्केट पण बघायला मिळेल आणि आम्ही काय काय रॉ मटेरियल आणतो आहे ते पण बघायला मिळेल. सो पूर्ण ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा, पूर्ण ब्लॉग नक्की बघा. तर आम्ही आता निघालो, बस पकडली. तर आता आम्ही आलो भांडूप स्टेशनला आणि आता ट्रेनची वाट बघतोय. तर ट्रेन पकडतो आम्ही आता आणि निघतो. तर आता आम्ही कुठे जाणार आहे, ह्या बाजूला आज नाही जाणार आहे, आम्ही आज ह्या बाजूला जाणार आहे, ते म्हणजे शहाडला. तर शहाडला उल्हासनगर 2 वगैरे तो एरिया आहे, तिथे मार्केटमध्ये खूप स्वस्त दरामध्ये raw materials मिळतात. तर आता आम्ही तिकडे जाणार आहे. तर चला तुम्हाला पण मार्केट दाखवते. बघा तुम्ही कसं काय आहे, कोणाला जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता तिथे. तर चला पूर्ण ब्लॉग कंटिन्यू बघा.
तर आम्ही शहाड स्टेशन प्लॅटफॉर्म नंबर 1ला उतरलो आणि त्यानंतर आम्ही ब्रिज वरून प्लॅटफॉर्म नंबर 2ला क्रॉस केलं आणि तिकडनं आम्ही बाहेर निघालो. प्लॅटफॉर्म नंबर 2वरून लास्टला CST साईडला बाहेर निघायचं आहे आपल्याला. तिथून आम्ही बाहेर निघालो आणि आम्ही सरळ आलो बाहेर. तिथे तुम्हाला एक मोठा मेन रोड दिसेल, तो तुम्हाला क्रॉस करायचा आहे आणि समोरच गल्ली आहे, त्या गल्लीच्या रोडमध्ये जायचं आहे. इथे अंबर वडापाव म्हणून पण एक मोठं दुकान आहे, सो ते तुम्ही निशाणी म्हणून बघू शकता. तर इकडनं स्ट्रेट स्ट्रेट जायचं आहे आणि पुढे एक छोटंसं टर्निंग येतो, तिथे आपल्याला लेफ्टला टर्न करायचं आहे. ते लेफ्टला टर्न केल्यानंतर रस्ता थोडा कर्व जसा आहे तसाच त्या सेम रस्त्यावरून सरळ सरळ चालत राहायचं आहे. शहाड स्टेशनवरून चालत हे जे दुकान आहे ते अगदी 5 ते 10 मिनिटांवरतीच आहे. तुम्हाला जास्त नाही चालायला लागणार जर तुम्हाला इथे जायचं असेल तर. खूप जवळ दुकान आहे हे आणि खूप छान त्यांच्याकडे वस्तू मिळतात. ते मी तुम्हाला दाखवेनच की मी काय काय घेणार आहे. तर असंच आम्ही सरळ सरळ ह्या रोडवरून चालत निघालो आणि हे बघा इथे आलेलं आहे त्यांचं दुकान. याच्या एक्झॅक्टली समोरच एक शाळा पण आहे आणि त्या शाळेच्या समोरच हे दुकान आहे. तर आम्ही सरळ सरळ चालत चालत आलो इथपर्यंत आणि याच दुकानातून आम्ही आज शॉपिंग करणार आहोत. तर आम्ही एवढे सगळे कॉटन अस्तर सिलेक्ट केले आणि त्यांना पॅकिंग करायला सांगितलं.
आणि त्यानंतर आम्ही निघालो पुढे एका दुकानात जायला. त्यानंतर आम्ही थोडं पुढे गेलो, जस्ट त्याच्या थोडंच चालत बाजूला सेम लाईनला एक हे दुकान आहे, जिथे धागे, लेस, अस्तर किंवा फॉल, चेन्स असं बरंच काही मिळतं. बटनसुद्धा मिळतात, फॅन्सी बटन्स. तर तिथून आम्ही धागे घेतले आणि हे सगळं घेऊन नंतर आम्ही पुन्हा रिटर्न जायला निघालो. त्याच रोडवरून सेम चालत आम्ही शहाड स्टेशनला आलो. तर इथून ट्रेन पकडून आता आम्ही डायरेक्ट जाणार आहे घरी. 3 वाजलेले आहेत, घरी जाईपर्यंत 4 वाजतील. आता आम्ही आलो आमच्या घराच्या इथे.
तर हे बघा, एवढे सगळे अस्तर आणलेत आणि आम्ही दुपारी आलो, जेवलो आणि मी लगेच झोपून गेली, त्यामुळे व्लॉग मी कंटिन्यू केला नाही. तर आता मी तुम्हाला दाखवते की आम्ही काय काय माल आणला आहे आणि त्याच्यामध्ये काय काय आहे ते दाखवते. हे सगळे कलरमध्ये अस्तर आहेत. हे 7 मीटर, 10 मीटर, 12 मीटर अशा प्रमाणामध्ये आहेत. आणि इथे बघा, यामध्ये आणलेत हे आहेत ओव्हरलॉकचे धागे. ओव्हरलॉकचे आमच्याकडे मशीन आहे जी हल्लीच आम्ही नवीन घेतली आहे, तर त्यासाठी हे असे धागे लागतात मोठे, तर ते आम्ही धागे आणलेत. त्यानंतर हे जे धागे आहेत ते नॉर्मल आपले साधे शिलाई मशीनचे धागे आहेत. तर हे काय काय कलर जे लागतात स्टिचिंगला त्यातले काही जे अवेलेबल होते ते नाही आणलेत परत, जे काय काय नव्हते ते सगळे कलर्स आम्ही घेऊन आलेलो आहोत. तर हे धागे ओव्हरलॉकच्या मशीनला 3 धागे लागतात, एकाच वेळेला 3 धागे 3 ठिकाणी लावले की ओव्हरलॉक होतं. सो त्यासाठी आम्ही हे आणलेत आणि हे बाकीचे धागे. त्यानंतर अस्तर बघा, अस्तरमध्ये आम्ही आणलं आहे purple colour, pink colour, white colour, blue colour, मोरपंखी colour, red colour, yellow colour आणि वाईन मजेंटा कलर. तर हे सगळे कलर खूप रनिंग असतात आणि हेच नॉर्मली लागतात, तर तेच आम्ही कलर आणलेले आहेत. आणि टोटल 70 ते 80 मीटर हे टोटल अस्तर आहे. आणि आता मी इथे हिशोब करते या सगळ्या अस्तरचा आणि हे सगळं व्यवस्थित ठेवते, त्यानंतर मग मी ब्लॉग कंटिन्यू करेन.
बघा, हे सगळे मी आता वर घेऊन आली आणि हे सगळं मी ठेवते आता इकडे सामान असतं. आणि ही आपली नवीन मशीन आहे ओव्हरलॉकची. याला असे 3 धागे लागतात मोठे मोठे, मग ते खूप काळ चालतात, त्यामुळे मोठे धागे लावायला लागतात.
तर ही बघा, मी जी झाडं लावली होती तर त्यातली कोकणीची झाडं थोडी मोठी झाली आहेत, पण अजून त्याला फुलं येत नाही आहेत. आणि तुळशी बघा किती छान आलेत, भरपूर सारे तुळशी आले आहेत मस्त. तुळस जेवढी असेल तेवढं ऑक्सिजन जास्त येतं, त्यामुळे आम्ही भरपूर लावले. जेवढ्या बिया होत्या सगळ्या घातल्या आणि ते सगळ्या रुजलेल्या आहेत. आणि पाऊस आता नाही आहे, पण 2 दिवस भरपूर पाऊस पडला आणि खूप छान वाटते, थंडगार वाटते पाऊस पडल्यामुळे, नाहीतर भरपूर गरम होत होतं. सो आजचा जो आपला ब्लॉग आहे तो मी आता इथे सेंड करते. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि ज्यांनी अजून सबस्क्राईब नाही केले त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईबसुद्धा करा. आणि आजच्या पुरतं सर्वांना बाय बाय.